जय लक्ष्मी माता. आज आपण श्री नवनाथ कथासार याची फलश्रुती काय काय आहे ती पाहणार आहे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. तोपर्यंत अजून काही माहिती सांगते. ज्यांना श्री नवनाथ कथासार या मोठ्या पोथीचे वाचन किंवा पारायण करणे शक्य नाही त्यांच्यासाठी हा ग्रंथ लिहिला आहे. ज्यांना केवळ ज्ञानासाठी व साहित्यिक अभ्यासासाठी हा ग्रंथ वाचावा असे वाटत असेल त्यांनी घरी शांतपणे बसून यथाशक्ती वाचन करावे किंवा श्रवण करून त्या कथा समजून घ्याव्यात. पण नवनाथ उपासना म्हणून ज्यांना ग्रंथ वाचन करायचे असेल त्यांनी काही नियम पाळून ते वाचन करावे, म्हणजे त्यांना इष्ट ते फल प्राप्त होईल. या ग्रंथाचे फलप्रद महात्म्य अनुभव सिद्ध आहे, म्हणून श्रद्धावंतांना हा ग्रंथ फार पवित्र वाटतो. उपासकांनी नवनाथांना आपली इष्टकामना म्हणजे जी काही आपली इच्छा असेल ती सांगून ती पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. तसे तर संपूर्ण ग्रंथाची फलश्रुती म्हणजे सर्व विघ्ने नष्ट होऊन सर्व शुभ घटना घडून येणे व इष्ट ते कार्य यशस्वी होणे हीच आहे. तरीही प्रत्येक अध्यायाची एक वेगळी अशी फलश्रुती आहे. कमीत कमी नऊ पारायणे झाल्यावर फलप्राप्ती अपेक्षित आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही नंतर नंतर पारायण करण्यासाठी आपल्या चॅनलला भेट देऊन ते श्रवण करू शकता. चॅनलवर प्लेलिस्टमध्ये सात दिवसाचे पारायण कोणत्या पद्धतीने ऐकावे त्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही अवश्य भेट द्या. चला तर मग आपण आता प्रत्येक अध्यायाची वेगळी अशी फलश्रुती पाहूयात. अध्याय पहिला आहे अवतारांची पूर्वकथा, भगवान शंकरांकडून पार्वतींना उपदेश, मच्छिंद्रांचा जन्म, बालपण व तपश्चर्या, दत्तात्रय व शंकर भेट. हा अध्याय वाचल्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे संबंध बाधा नाहीशी होईल. संबंध हा एक भूताचा प्रकार आहे, त्याची बाधा झाली असेल तर ती नाहीशी होईल. अध्याय दुसरा, दत्तप्रभूंचा मच्छिंद्रांना उपदेश, शाबरी विद्येची निर्मिती, ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. हा अध्याय वाचनाने अपार धनप्राप्ती होईल, विजय प्राप्त होईल. अध्याय तिसरा, गोमयावरील विभूती, हरिनारायणांचा संचार, मच्छिंद्र मारुती युद्ध, मच्छिंद्रनाथांचे स्त्री राज्यात जाण्याचे आश्वासन. याची फलश्रुती म्हणजे शत्रुनाश होईल, मुष्टियुद्धेत नैपुण्य मिळेल, घरात मारुतींचे वास्तव्य राहील, म्हणजेच आपले शत्रू कमी होतील, घरावर मारुती रायांची कृपा राहील. अध्याय चौथा, अष्टभैरवांचा पराभव, दासींची फजिती, हिंगळा देवीची भेट. हा अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने कपटांची बंधनव्यथा सुटेल, शत्रूंचा पराभव होईल. म्हणजेच आपल्यावर जर कोणी निर्बंध लादले असतील तर ते संपतील, तुमच्यावर बंधने घालणाऱ्यांचा पराभव होईल. अध्याय पाचवा, बारा मल्हार वनातील प्रसंग अष्टभूपतींचा पराभव आणि वेताळाशी करार. हा अध्याय ऐकल्याने घरात भूतांचा संचार असेल तर तो थांबेल, म्हणजेच तुमच्या घरात वाईट शक्ती किंवा नकारात्मकता असेल तर ती संपेल. अध्याय सहावा, मच्छिंद्रनाथांना कालिका अस्त्राची प्राप्ती. या अध्यायाने शत्रूला मोह होईल, तो मित्र बनेल, म्हणजेच तुमचा शत्रू तुमचा मित्र बनेल. अध्याय सातवा, वीरभद्रांशी युद्ध व समेट, मच्छिंद्रांचे स्वर्गात पर्यटन, वज्रावती देवीचे दर्शन. हा अध्याय वाचल्याने पुनर्जन्म टळतील, व्यथा चिंता दूर होतील, परत परत कोणत्याच योनीत जन्म नाही, आजार दूर होतील. अध्याय आठवा, सूर्याबरोबर युद्ध आणि पाशुपताला मार्गदर्शन. हा अध्याय ऐकल्याने दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, चिंता व्यथा दूर होतील, म्हणजेच आपल्यापासून लांब गेलेले आपले मित्र, नातेवाईक, घरातील व्यक्ती परत येतील व दुःख दूर होईल. अध्याय नववा, गोरक्षनाथांचा जन्म, गोरक्षांची गुरुभक्ती. हा अध्याय ऐकल्याने चौदा विद्या व चौसष्ट कला येतील. अध्याय दहावा, गहिनीनाथांचा जन्म. हा अध्याय ऐकल्याने किंवा वाचनाने स्त्रीदोष नाहीसे होतील, कपट जाईल, मुले जगतील. अध्याय अकरावा, गोरक्षांची तपश्चर्या, मच्छिंद्रनाथांचे स्त्री राज्यात गमन, जालंधरांची जन्मकथा व त्यांचा गृहत्याग. या अध्यायाने अग्निपीडा होणार नाही, ग्रहदोष जातील, म्हणजेच अग्निसारखे दाहक त्रास होणार नाहीत, घरामध्ये काही दोष असतील तर ते कमी होतील. अध्याय बारावा, जालंधरांना वरप्राप्ती, कानिफनाथांचा जन्म, जालंधरांनी देवांची फजिती केली. हा अध्याय ऐकल्याने देवतांचा क्षोभ जाईल, सर्व देवता अनुग्रह करतील, म्हणजेच देवांचा जर आपल्यावर काही कारणाने राग असेल तर तो जाईल व सर्व देवांची आपल्यावर कृपा होईल. अध्याय तेरावा, जालंधरांचे शाबरी कवित्व, मैनावतीला उपदेश. हा अध्याय ऐकल्याने स्त्री हत्येचा दोष नाहीसा होईल, पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय चौदावा, जालंधरांना खड्ड्यात पुरले. हा अध्याय ऐकल्याने कारागृहातून मुक्तता होईल व लोक दोष देणार नाहीत. अध्याय पंधरावा, गोरक्ष जालंधर भेट, कानिफांनी शिष्यांची घेतली परीक्षा, कानिफ मारुती युद्ध व मच्छिंद्रांची भेट. हा अध्याय ऐकल्याने आपल्या घरात जर काही कारणावरून भांडणे होत असतील तर ती नाहीशी होतील. अध्याय सोळावा, कानिफ गोरक्ष भेट, गोपीचंदाची क्षमा याचना. हा अध्याय ऐकल्याने किंवा वाचनाने दुष्ट स्वप्नांचा नाश होईल, म्हणजेच काही तुम्हाला वाईट स्वप्ने पडत असतील तर ते पडणे बंद होईल. अध्याय सतरावा, श्री गुरु जालंधरनाथांना गर्तेतून बाहेर काढले, गोपीचंदाला सनात केले, गोपीचंदाच्या भार्यांचा शोक. हा अध्याय ऐकल्याने योग सिद्ध होईल, सन्मार्ग प्राप्त होईल. म्हणजे तुम्ही जे ध्यान करत असाल ते तुम्हाला प्रेरित करील आणि चांगला मार्ग प्राप्त होईल. अध्याय अठरावा चंपावतीला जिवंत केले. हा अध्याय ऐकल्याने ब्रह्महत्याचा दोष लागणार नाही, असेल तर तो नाश होईल आणि पितरांचा उद्धार होईल. अध्याय एकोणीसावा गोरक्षांचा स्त्री राज्यात प्रवेश, राम, मारुती व गोरक्ष यांची भेट. हा अध्याय ऐकल्याने किंवा वाचनाने परमानंदकारक मोक्ष मिळेल. अध्याय विसावा मैनाकिनीचा पूर्ववृत्तांत, चलो मच्छिंदर गोरख आया. हा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने वेड नाहीसे होऊन प्रपंच नीट होईल. म्हणजे जर तुमच्या संसारात लक्ष लागत नसेल तर ते कमी होऊन प्रपंच चांगला होईल. अध्याय एकविसावा गोरक्षांचा मच्छिंद्रनाथांना उपदेश, मच्छिंद्रनाथांचे स्त्री राज्यातून प्रस्थान. हा अध्याय ऐकल्याने गोहत्येचे पातक नाहीसे होईल, तपोलोकात जाता येईल. म्हणजे जर एखाद्या प्राण्याची हत्या झाली असेल तर त्याचे पातक असेल ते नाहीसे होईल. अध्याय बावीसावा मैनाकिनीचे स्वर्गलोकी प्रस्थान, मच्छिंद्र मैनावती भेट, मीननाथांचा वध व संजीवन. हा अध्याय ऐकल्याने विद्यासंपन्न मुलगा होईल, तो विद्वानांना मान्य होईल. म्हणजेच तुम्हाला सर्वगुण संपन्न मुलगा प्राप्त होईल. अध्याय तेविसावा केला गर्भगिरी सोन्याचा, गर्भगिरीवरील आनंद उत्सव व गहिनींना उपदेश. हा अध्याय ऐकल्याने घरामध्ये नेहमी सोने शिल्लक राहील, म्हणजेच तुम्हाला कधीही सोने कमी पडणार नाही. अध्याय चोवीसावा भर्तरींची जन्मकथा, भर्तरींचे बालपण. हा अध्याय ऐकल्याने बालहत्या दोष नाहीसा होऊन मुले सुखी होतील. अध्याय पंचवीसावा भर्तरींमुळे व्यापारावरील संकट टळले, चित्रमा गंधर्वास पार्वतींचा शाप, सुरोचनास गर्भदेह प्राप्ती. हा अध्याय ऐकल्याने किंवा वा वाचनाने शाप बाधणार नाही, मनुष्य जन्म मिळेल, सुंदर स्त्री व पुत्राची प्राप्ती होईल. अध्याय सव्वीसावा शापमुक्त सुरोचनाचे इंद्रलोकी प्रस्थान, भर्तरींचा विक्रमाकडे मुक्काम. हा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने गोहत्येचा दोष जाईल, मुले शत्रुतुल्य होणार नाहीत, म्हणजेच म्हणजेच मुले वाईट संगतीला लागणार नाहीत. अध्याय सत्तावीसावा विक्रमाचा राज्याभिषेक, विवाह आणि विवाह, भर्तरींचा विवाह, श्री दत्तप्रभू भर्तरींची भेट. हा अध्याय ऐकल्याने हरवलेली वस्तू व पूर्वीचा नाहीसा झालेला अधिकार प्राप्त होईल. अध्याय अठ्ठावीसावा पिंगलेचा अग्निप्रवेश, भर्तरींचा शोक. हा अध्याय ऐकण्याने गुणवान स्त्रीशी लग्न होईल, ती अखंड सेवा करील. म्हणजेच तुम्हाला एक सर्वगुण संपन्न मुलगी विवाहासाठी मिळेल व ती तुमची कायम सोबत करेल. अध्याय एकोणतीसावा पिंगलास पिंगला, गोरक्षांनी भर्तरींना जती दीक्षा दिली. हा अध्याय ऐकल्याने क्षयरोग बरा होईल, तीव्र ताप जातील. अध्याय तिसावा भर्तरींचा विद्याभ्यास, चौरंगीचे पूर्ववृत्त.
हा अध्याय ऐकल्याने संपत्तीवर चोरांची दृष्टी पडणार नाही, म्हणजेच आपल्यावर कोणत्याही वाईट शक्तींची, वाईट लोकांची नजर पडणार नाही. अध्याय एकतीसावा भुजावंतीचे कारस्थान व कृष्णागरांना शिक्षा. कृष्णागर चौरंगी झाले, चौरंगीची तपश्चर्या. हा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने शाबरी मंत्रांचे कपटी प्रयोग होणार नाहीत. अध्याय बत्तीसावा गिरनारवरील मुक्काम, मच्छिंद्रनाथांचा परकाया प्रवेश. हा अध्याय वाचनाने गंडांतर नाहीसे होईल, आयुष्य वाढेल, म्हणजेच एखादे तुमच्यावर जीवावर येणारे प्राणसंकट नाहीसे होऊन तुमचे आयुष्य वाढेल. अध्याय तेहतीसावा गोरक्षनाथ माणिक भेट, चौरंगींचा उद्धार व शशांगराला शिक्षा, मच्छिंद्र देहासाठी वीरभद्रांची झुंज. हा अध्याय ऐकल्याने धनुर्वात होणार नाही, झाला असेल तर तो बरा होईल. अध्याय चौतीसावा वीरभद्रांना जीवनदान दिले, मच्छिंद्रनाथांचा पूर्वदेहात प्रवेश, माणिक अडबंगनाथ झाले, धर्मनाथांना योगदीक्षा दिली, रेवणनाथांना सिद्धिलाभ. हा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने सर्व कार्ये सिद्ध होतील, म्हणजेच प्रत्येक कार्यात यश लाभेल, नावलौकिक मिळेल. अध्याय पस्तीसावा रेवणांची तपश्चर्या आणि दत्तप्रभूंचा अनुग्रह, मृत विप्रपुत्रांसाठी रेवणनाथांचे कैलासाकडे प्रस्थान. हा अध्याय ऐकण्याने महासिद्धी मिळतील, बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल, म्हणजेच मोठे यश किंवा सफलता उपलब्ध होईल. अध्याय छत्तीसावा मृत विप्रपुत्रांना जिवंत केले, वटसिद्ध नागनाथांची कथा, दत्त भेटीची तळमळ. हा अध्याय ऐकल्याने साप, विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय सदोतीसावा नागनाथांना दत्तप्रभूंचे दर्शन, नागनाथांना जयप्राप्ती. हा अध्याय ऐकल्याने दुश्शीलपणा नाहीसा होऊन विद्या प्राप्त होईल, म्हणजेच दुःख नाहीसे होऊन विद्या मिळेल. अध्याय अडोतीसावा चरपटींची कथा, नारदांची युक्ती. हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील, म्हणजेच ताप किंवा इतर आजार असेल आणि त्यापासून होणारा त्रास तो कमी होईल. अध्याय एकोणचाळीसावा चरपटींचा स्वर्गातील पराक्रम. हा अध्याय वाचनाने युद्धात जय मिळेल, म्हणजेच तुमच्या कामात तुम्हाला विजय मिळेल. अध्याय एकोणचाळीसावा इंद्राचा सोमयाग. हा अध्याय ऐकण्याने हा अध्याय परिसराप्रमाणे व कामधेनूप्रमाणे सर्व इष्ट इच्छा पूर्ण करील. सर्व म्हणजे संपूर्ण श्री नवनाथ भक्तिसार वाचल्याचे पुण्य मिळेल. पुत्र, पौत्र, यश, धन, धान्य इत्यादी प्राप्त होईल. अशा प्रकारे प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी अशी फलप्राप्ती आहे. तुम्हाला तुमची कोणती इच्छा पूर्ण करायची आहे ते बघून तुम्ही त्यानुसार त्याच अध्यायाचे वाचन किंवा श्रवण करू शकता. श्री नवनाथ कथासार यातील अध्यायांची फलश्रुती हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. अलख निरंजन.